नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. लखीमपूर हिंसाचार हा जो आहे तो पूर्वनियोजित आहे. विशेष तपास पथकाचा न्यायालयाला निर्वाळा झालेला आहे आणि आरोपात वाढ करण्याची मागणी आहे. लखीमपूर जिल्ह्यात झालेला जो हिंसाचार होता उत्तर प्रदेशमधील, तो पूर्वनियोजित कट होता असं विशेष तपास पथक म्हणजेच स्पेशल इन्व्हेस्टिगेशन जी टीम आहे त्यांनी न्यायालयात सांगितलं आहे. त्याचबरोबर या प्रकारात जबाबदार असणाऱ्या व्यक्तींच्या आरोपाच्या कलमात वाढ करण्याची देखील मागणी केलेली आहे. 3 ऑक्टोबर रोजी लखीमपूर खेरी येथील 4 शेतकरी आणि एका पत्रकाराचा हिंसाचारामध्ये मृत्यू झाला होता आणि एकाला वाहनाखाली चिरडण्यात आलेलं होतं. ही हत्या आरोप केंद्रीय गृह राज्यमंत्री यांचा मुलगा आशिष मिश्रा यांच्यासह 12 जणांवर याचा जो तपास आहे तो तपास पथकाकडे चालू आहे आणि एक प्रकारे आशिष मिश्रावर या चौकशीनंतर एक प्रकारे वाढ होण्याचं दिसून येतंय. आपण आता स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम याच्याबद्दल माहिती बघूया की ही जी विशेष तपास पथक असतो याचे काय काय काम असतात. पहिल्यांदा एखादी इन्व्हेस्टिगेशन एजन्सी प्रॉपरली इन्व्हेस्टिगेशन म्हणजे तपास करत नसेल तर यांना जे आहे यांची अपॉइंटमेंट त्यावेळेस करण्यात येते की पहिल्यांदा जो तपास पथक आहे तो प्रॉपरली इन्व्हेस्टमेंट करत नसेल तर स्टेट गव्हर्नमेंट कडून किंवा गव्हर्नमेंट कडून हे जे आहे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम बसवण्यात येते. हा जो आहे specially appointed under court order, कोर्टने जर ऑर्डर दिल्या की स्पेशल इन्व्हेस्टमेंट टीमची गठन करण्यात यावं तर तेव्हा देखील अर्जंट इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये यांना बसवण्यात येतं, अर्जन्सीमध्ये, सिच्युएशन ऑफ अर्जन्सीमध्ये. आणि यांना स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमला पोलिसांचं कोऑपरेशन लागतं की ते डायरेक्ट पार्लमेंटमधून ऑर्डर आणू शकतात की एक प्रकारे आम्हाला पोलिसांचं सहकार्य पाहिजे. आता हे जे कंपायलन्स आहे Indian Penal Code, Indian IPC 1960 आणि CRPC हे जे कोड्स आहेत यालाच एक प्रकारे फॉलो करतात 1860. सीबीआयचा आपण जर डिफरन्स बघितला तर सीबीआय पेक्षा SIT जी आहे ती वेगळी आहे आणि याला जे काम आहे की एक प्रकारे ऍडवाइस देणं, SITचं काम काय ऍडवाइस देणं किंवा एक प्रकारे कलेक्ट एव्हिडन्स करणं, एव्हिडन्सेस म्हणजे पुरावे जे आहेत ते कलेक्ट करणं हे SITचं काम आहे. आणि SIT जे आहे की केस संपली की तिथेपर्यंत जो पथक आहे तर ते एक प्रकारे तिथेच त्याचं जे केस क्लोज होऊन जाते की केस संपली की SIT त्याच्यावर नंतर नेमली जात नाही. डिफरंट टाइप्स ऑफ केसेस जे आहेत ते SIT कडे दिले जातात. आणि एक प्रकारे हेतू काय आहे विशेष तपास पथकात करण्याचा, प्रकारे फ्री आणि फेअर इन्व्हेस्टिगेशन, जो पण तुमचा तपास आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची म्हणजे एक प्रकारे गडबड होऊ नये त्यामुळे जे आहे की फ्री आणि फेअर इन्व्हेस्टिगेशन म्हणजे तुमचा जो तपास आहे फ्री आणि फेअर व्हायला पाहिजे त्यासाठी SIT मदत करते. मोस्ट फेमस केस जर आपण बघितली तर दिल्ली रायट्स जे 1984ला झाले होते. याच्यामध्ये corruption, social, political, religious dimension होते. त्याच्यानंतर पालघर लिंचिंग, की पालघर या भागामध्ये लिंचिंग ऍक्ट झाला होता. अमरावतीमध्ये जर्नलिस्ट कलबुर्गी मर्डर, अशा अनेक गौरी लंकेश ही जी पत्रकार होती यांच्या मर्डरमध्ये देखील SITचं पथक जे होतं ते नेमण्यात आलं होतं. आणि SITला पण एक प्रकारे क्रिटिसाइज केलं जातं की SIT पण जे पॉलिटिकल प्रेशर देऊन काही काही जे ग्राउंड लेवलला जर आपण बघितलं तर पॉलिटिकली प्रेशर खाली निर्णय घेते आणि SITने विशेष तपास पथकाने पॉलिटिकली फ्री बायस नसायला पाहिजे, पॉलिटिकली फ्री आणि दबावाखाली कुणाच्या न येता डिसिजन घ्यायला पाहिजे. ओके, अशा पद्धतीने आपण SITची माहिती बघितली. 1 जानेवारी हा भीमा कोरेगाव शौर्य दिन म्हणून साजरा केला जाणार. दरवर्षी 1 जानेवारीला भीमा कोरेगाव शौर्य दिन सामाजिक न्याय विभागाच्या वतीने साजरा केला जाणार आहे. भीमा कोरेगाव विजयस्तंभ आणि परिसराच्या विकासासाठी 100 कोटी रुपयाचा बहुत आराखडा तयार करण्यात येणार आहे, अशी माहिती सामाजिक न्याय मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. पुणे जिल्ह्यातील शौर्याचं प्रतीक मानला जाणारा भीमा कोरेगाव येथील ऐतिहासिक विजयस्तंभाच्या परिसरात मूलभूत सोयीसुविधा, सुशोभीकरण आणि अन्य विकासाची तसेच शौर्य दिन आणि अत्यल्पकालीन दीर्घकालीन उपक्रमाचे आयोजन आणि नियोजन यापुढे सामाजिक विभागातर्फे करण्यात येणार आहे, असं एक प्रकारे धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. आता आपल्याला भीमा कोरेगावची लढाई माहिती आहे की दलित आणि मोस्टली जे इंग्रज होते, म्हणजे इंग्रजामध्ये जे आहे की दलित जास्तीत जास्त सुभेदार होते आणि मराठा वर्सेस जी इंग्रजाची लढाई होती ती लढाई इंग्रजांनी जिंकली आणि एक प्रकारे ह्या लढाईला दलित वर्सेस मराठा असा अँगल देण्यात आला. आणि भीमा कोरेगावच्या पार्कच्या लढाईवरून अनेकदा आपल्याला भांडणं झालेली दिसतात की दलित वर्सेस मराठा यांच्यामध्ये. तर या दिनाला एक प्रकारे शौर्य दिन म्हणून साजरं करण्याचा घोषित ही मुंडे यांनी आपल्याला केलेलं दिसतं. त्रुटी असल्याने जातीनिहाय जनगणनेचा अहवाल सार्वजनिक नाही असं केंद्र सरकारचं सर्वोच्च न्यायालयात स्पष्टीकरण. सामाजिक आणि आर्थिक तसेच जातीनिहाय जनगणना 2011 इतर मागासवर्गीयाचा तपशील नव्हता, यात अनेक त्रुटी असल्याने दिशाभूल होईल यासाठी तो सार्वजनिक करण्यात आलेला नाहीये असं एक प्रकारे केंद्र सरकारने राज्य सर्वोच्च न्यायालयात स्पष्टीकरण दिले. सरकार इतर मागासवर्गीयाच्या आरक्षणाला पूर्ण पाठिंबा देत आहे, मात्र त्यासाठीची प्रक्रिया घटनात्मक पीठाने जो निर्णय दिलाय त्या आधारे व्हायला हवी असं केंद्राने एक प्रकारे नमूद केलेलं आपल्याला समजतंय. वास्तवाचे भान असणारे साहित्य कधी पण श्रेष्ठ ठरते, तर साहित्य माणसाच्या सर्वांगीण विकासासाठी लिहिले जाते. या वास्तवाचं भान ठेवून लिहिले जाणारे साहित्य खरंच सर्वश्रेष्ठ असते असं राज्यमंत्री बच्चू कडू यांनी व्यक्त केले. आणि ऑल is वेल या पुस्तकाच्या 10व्या आवृत्तीचे प्रकाशन करताना बच्चू कडू यांच्या हस्ते उंबरखिंड, जिल्हा रायगड येथे त्यांचं एक प्रकारे ऑल is वेल या 10व्या आवृत्तीचं प्रकाशन झालं. आणि याच्यामध्ये लेखकाने शिवरत्न शेटे या एक प्रकारे मत मांडलं की समतेची वाट दाखवणारे आणि क्रांती घडवणारे क्रांतीची प्रक्रिया याच्यामध्ये एक प्रकारे या पुस्तकामध्ये आपल्याला लिहिलेली दिसते.
चीनमध्ये 5 लाख लोकांचं क्वारंटाईन झालेलं आहे. चीनमधील झिंगह्यांग आर्थिकदृष्ट्या महत्वाच्या प्रांतामध्ये कोरोनाचा संसर्ग पसरला आहे. त्यामुळे सुमारे 5 लाख लोकांना क्वारंटाईन करण्यात आलं. काही जिल्ह्यातील कार्यालय बंद करण्यात आली. देशाच्या पूर्वीकडील प्रांत औद्योगिक आणि निर्यातीचे केंद्र आहे. चीनमध्ये आज सापडलेल्या 51 पैकी 44 रुग्ण येथील आहे. गेल्या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच 200चा आकडा पार झाला होता आणि चीनमध्ये आता रुग्ण सापडू लागल्याने नागरिकांनी मास्कचा वापर आणि नियम काटेकोर पाळण्यास एक प्रकारे सुरुवात केलेली चीनमध्ये आपल्याला दिसते. आणि निर्यात केंद्रावरील जे कारखान्यावरील उत्पादन देखील चीनमध्ये आपल्याला थांबलेले याच्यावरून दिसते की यावरून आपल्याला समजतो की ओमिक्रॉन हा जो विषाणू आहे, व्हायरस जो आहे, तर ह्या जो आहे की कोरोना जो आहे तो पसरवत आहे, आपल्याला हे याच्यावर न्यूजवरून कळत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे UNCLOS बद्दलची, की India stand committed to United Nation Convention on the Law of Sea. की इंडिया जो आहे, युनायटेड नेशनचे जे कन्व्हेन्शन आहे लॉज ऑफ सीला, ते एक प्रकारे इंडिया कमिटेड राहणार आहे. इंडिया त्याचे सगळे नियम पाळणार आहे, याच्याबद्दल न्यूज आहे. आणि एक प्रकारे इंडियाने सांगितलं की आम्ही कमिटमेंट आमची पाळणार की एक प्रकारे फ्री, ओपन आणि रूल बेस्ड रूट आम्ही चूज करणार ट्रेडसाठी, ज्यामध्ये इंटरनॅशनल लॉजला प्रमोट केलं जाईल. की इंटरनॅशनल जे लॉज आहेत, आंतरराष्ट्रीय जे नियम आहेत, त्या कायद्यानुसार आम्ही एक प्रकारे फ्री, ओपन आणि रूल बेस्ड रूटच आम्ही इंटरनॅशनल लॉसाठी आणि सेंटरसाठी चूज करू. आणि याच्यामध्ये UNLSO जी आहे, United Nation Convention on Law of Seas जी आहे, तर एक प्रकारे फ्रीडम ऑफ सीजला एक प्रकारे रिलीजचा कन्सेप्ट आहे. याच्यामध्ये की सीजचा जो बेनिफिट आहे, सीज एखादी कंट्री असेल तर सीजचा बेनिफिट त्याला कंट्रीला कुठेपर्यंत ऍक्सेस त्याचा भेटू शकतो, तो कुठपर्यंत त्याची कंट्री आहे हे ठरवून देण्याचं काम UNCLOS करते. आणि याच्यामध्ये नेशनच्या कोस्टलाईन पासून 3 नॉटिकल मैल एवढ्या अंतरावर जर सी असेल, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर 3 नॉटिकल मैल ह्या त्यांच्या देशाचा पार्ट असेल. आणि हे जे कन्व्हेन्शन आहे हे 16 नोव्हेंबर 1982 साली अस्तित्वात आलं. आणि एक प्रकारे या कन्व्हेन्शननुसार देशाच्या राईट आणि रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत ते मेन्शन केलं जातं, की एक प्रकारे वर्ल्डच्या ओशनचा वापर कशा पद्धतीने करू शकतात, वर्ल्डच्या ओशनचा वापर कशा पद्धतीने करू शकतात आणि त्यामध्ये काय काय गाईडलाईन्स दिलेल्या आहेत हे देखील एक प्रकारे याच्यावरून UNLSO ची ज्या गाईडलाईन्स आहेत त्याच्यावरून आपल्याला दिसतं. आता याच्यामध्ये तीन ऑर्गनायझेशन, तीन इन्स्टिट्यूशन UNLSOच्या आहेत, UNCLOSच्या आहेत. त्याच्यामध्ये International Tribunal for Law of the Seas, next International Seabed Authority and Commission on Limits of the Continental Shelf. या तीन इन्स्टिट्यूशन जे आहेत ते UNCLOSच्या अंतर्गत काम करतात.
आणि याच्यामध्ये बघा की युएनसीएलओ खूप महत्वाचा पॉईंट की टेरिटरी काय डिस्प्यूट जे असतील तर ते एक प्रकारे युएनएलसीओच्या अंतर्गत याच्यामध्ये येत नाहीत. सीचे जे डिस्प्यूट्स आहेत ते एक प्रकारे युएनसीएलओच्या अखत्यारामध्ये येतात. की याच्यामध्ये एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन कसा असेल, 12 नॉटिकल मैल पर्यंत तुमचा झोन असतो. ते एक कंटिनेंटल शेल्फमध्ये एक प्रकारे डिस्क्राईब केलेलं आहे की कितीपर्यंत डीप असेल. कोस्टल कंट्रीमध्ये एक प्रकारे एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन ज्याला म्हणतात की एक प्रकारे सपोज ही कंट्री आहे तर याच्यामध्ये टेरिटोरियल सी तुमचा किती आहे, टेरिटरीला लागून सी किती आहे, तर त्याच्यानुसार सपोज हा 12 सी माइल्स पर्यंत आहे आणि त्याच्यानंतरचा जो भाग चालू होतो तो continental shelf maximum 200 sea miles पर्यंत चालू होतो आणि ह्याला एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणतात, EEZ असं म्हटलं जातं. ओके, आणि याचं डिसायडेशन किती असला पाहिजे आणि ह्या कंटिनेंटल शेल्फमध्ये, ह्या सगळ्या कंटिनेंटल शेल्फमध्ये एक प्रकारे 12 नॉटिकल मैल पासून ते 200 नॉटिकल मैल पर्यंत हा जो आहे की EEZ चा जो भाग असतो तो फिशरीसाठी, मिनरल रिसोर्सेससाठी त्या कंट्रीचा अखत्यारमध्ये असतो. मिनरल रिसोर्सेस त्याचे जे असतील ते त्या कंट्रीचे असतील, फिशरी त्याच्या भागात जास्तीत जास्त ती कंट्री करू शकेल. म्हणजे विविध इंटरनल वॉटर किती आहे, टेरिटोरियल वॉटर किती किलोमीटर तुमच्या अखत्यारखाली आहे, हे सगळं जे आहे 12 नॉटिकल मैल म्हणजे 22 किलोमीटर पर्यंतचा एरिया जवळजवळ जो आहे की तो टेरिटोरियल सी बेसलाईन म्हणून ओळखला जातो. ह्यालाच कंटिन्जियस झोन असं म्हटलं जातं, महत्वपूर्ण असा झोन, सी बेसलाईन किंवा झोन. आणि एकूण 20 सी माईल जे आहे एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन असे आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 200 सी माइल्स म्हणजे 370 किलोमीटर पर्यंत चा जो एरिया असतो तर त्याच्यामध्ये एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणून तो ओळखला जातो. आणि याच्यामध्ये इंडियाने एक प्रकारे UNLSO चे जे पण रूल्स आहेत ते मांडलेले आहेत आणि रिस्पेक्ट, इंडियाने ॲटमोस्ट रिस्पेक्ट दिलेली आहे की इंटरनॅशनल लीगल ऑर्डर ज्या पण तुम्ही सीच्या काढलेल्या आहेत त्याला सगळ्या ऑर्डरची एक प्रकारे इंडिया रिस्पेक्ट करतो. सीज आणि ओशनच्या ज्या पण ऑर्डर्स काढलेल्या आहेत त्याची इंडिया रिस्पेक्ट करतो. आणि याच्यामध्ये फ्रीडम ऑफ नेव्हिगेशनला सपोर्ट केला जातो की आपण फ्रीडम ऑफ नेव्हिगेशन म्हणजे कोणत्याही देशात कोणीही नेव्हिगेट करू शकतं अशा पद्धतीचं फ्रीडम देखील UNLSO देतो. आणि इंडिया जो आहे तो मॅरिटाईम, भारताचा मॅरिटाईम इंटरेस्ट तसेच दुसऱ्या देशाचा मॅरिटाईम इंटरेस्ट पाळण्यासाठी सज्ज आहे. आणि एक प्रकारे सेक्युरिटी इश्यूला स्ट्रेंथन करणं हे पण एक प्रकारे भारताचं एम आहे in the Indian Ocean region. अशा प्रकारे आपण UNLSO ची जी आहे ती न्यूज कव्हर केली. नेक्स्ट न्यूज आपली आहे क्यू कॉमर्स मॉडेल. आधी ई कॉमर्स मॉडेल होतं, आता क्यू कॉमर्स मॉडेल काय आहे तर बघा की याच्यामध्ये ऑनलाईन जे ग्रोसरी शॉप आहे ग्रोफरचं, त्यांनी एक प्रकारे ब्लिंकिट म्हणून त्यांचं एक दुसरं ॲप काढलेलं आहे. याच्यामध्ये न्यू फोकस एरिया जो आहे त्याचा फोकस एरिया आहे क्विक कॉमर्स, ई कॉमर्सपेक्षा क्विक कॉमर्स. आणि याच्यामध्ये डिलिव्हरिंग कस्टमर ऑर्डर जे असणार, डिलिव्हरिंग क्विक कॉमर्समध्ये डिलिव्हरिंग कस्टमरच्या ज्या ऑर्डर असणार त्या क्विक असणार, फास्ट असणार as compare to previous. Okay. आणि हे जे क्विक कॉमर्स आहे इंटरचेंजेबली ऑन डिमांड डिलिव्हरी म्हणून देखील ओळखलं जातं. ऑन डिमांड डिलिव्हरी, आपण ऑन डिमांड डिलिव्हरीचा जो ऑप्शन येतो की एक ऑन डिमांड डिलिव्हरी म्हणून देखील क्विक कॉमर्सला ओळखलं जातं. आणि याचा एक प्रकारे उद्देश काय आहे की काउंटरिंग पेंडामिक्स, की पेंडामिकमुळे एक इमर्जन्सी सिच्युएशन आली, इमर्जन्सी सिच्युएशनला आम्ही डायरेक्ट क्विक तुम्हाला एक प्रकारे सर्व्हिस देणार. त्याच्यानंतर आमच्याकडे क्विकेस्ट डिलिव्हरी, डिलिव्हरी सर्व्हिस आमची फास्ट असणार. मायक्रो वेअरहाऊसिंग म्हणजे व्हेंचर जास्तीत जास्त आम्ही जास्त भागात करण्याचा प्रयत्न करणार. आणि मार्केट प्लेस मॉडेल म्हणजे आयटीचा उपयोग करून तसेच इन्व्हेंटरी बेस्ड मॉडेल ई कॉमर्सचा उपयोग करून जास्तीत जास्त दोन्हीचं एक प्रकारे संगम करून जे आम्ही आहे की जास्तीत जास्त क्विकर सर्व्हिस म्हणजे क्यू कॉमर्स आता जो नवीन टर्म येत आहे तो एक प्रकारे अस्तित्वात आणू. ओके. नेक्स्ट इम्पॉर्टंट PIB ची न्यूज आहे ती आहे Lokpal online platform for management of complaint. आता याच्यामध्ये फर्स्ट चेअरपर्सन जे होते लोकपाल ऑफ इंडिया जे होते ते जस्टिस पिनाकी चंद्र घोष यांनी डिजिटल प्लॅटफॉर्म जो आहे, पहिले जे आपले जस्टिस लोकपाल होते जस्टिस पिनाकी चंद्र घोष यांनी एक प्रकारे डिजिटल प्लॅटफॉर्मचं इनॉग्रेशन केलेलं आहे मॅनेजमेंटसाठी, एक प्रकारे ऑनलाईन कंप्लेंट ज्या आहेत लोकपालच्या त्या घेण्यासाठी. आणि याच्यामध्ये एक प्रकारे ऑनलाईन सिस्टीम्स ज्या कंप्लेंट्स आहेत त्या मिळवण्यासाठी एक प्रकारे लोकपाल अँड लोकायुक्त ऍक्ट जो आहे 2013चा, याच्या कायद्याअंतर्गत यांनी सांगितलं की आम्ही जे आहेत आता ऑनलाईन कंप्लेंट स्वीकार करणार आहोत. आणि याच्यामुळे काय होणार की जे आपण कंप्लेंट्स येणार त्या एक प्रकारे जास्तीत जास्त येणार आणि त्याच्यामुळे अकाउंटेबिलिटी, शासनाची अकाउंटेबिलिटी वाढणार, ट्रान्सपरन्सी वाढणार आणि कुठूनही बसून जे आहे की एक प्रकारे कंप्लेंट करू शकणार. आणि हे जे लोकपाल आणि लोकायुक्त ऍक्टचं मेन पर्पज काय असतो की लोकपाल ऍक्ट जो आहे 2013चा, लोकपाल ऍक्टचा मेन फंक्शन काय आहे की करप्शनला एक प्रकारे बाहेर काढणं, अँटी करप्शन लेगिस्लेशन, एक प्रकारे जे पण करप्शन होत आहे तर करप्शन न होतू देता की एक कोणतीही ऍक्टिव्हिटी फ्री फेअर मॅनरमध्ये चालावी त्यासाठी हे लोकपाल लोकायुक्त ऍक्ट काढला होता. अँटी करप्शन लेजिस्लेशन आहे, इस्टॅब्लिशमेंट ऑफ the institution, त्याच्यामुळे लोकपालचं एक प्रकारे स्थापना झाली. आणि पहिल्यांदा अँटी करप्शनसाठीच्या अनेक ARC कमिटीच्या रिकमेंडेशन पहिल्यांदा होता. लोकपाल आणि लोकायुक्त असला स्टेटच्याच ठिकाणी लोकायुक्त असतो आणि सेंटरच्या ठिकाणी लोकपाल असतो. आणि भारतामध्ये महाराष्ट्र हा पहिला स्टेट आहे, महाराष्ट्र हा फर्स्ट स्टेट आहे ज्याने लोकायुक्तचं इंट्रोडक्शन केलं, लोकायुक्तला बसवलं थ्रू महाराष्ट्र लोकायुक्त उपायुक्त ऍक्ट 1971. हा ऍक्ट पारित करून महाराष्ट्राने फर्स्ट स्टेट आहे की ज्याच्या ठिकाणी लोकायुक्तला बसवलं. आता लोकपालच्या पॉवर जर आपण बघितल्या तर लोकपालला पॉवर आहे, ज्युडिक्शन आहे की इन्क्वायरी करण्याचं, चौकशी करण्याचं, करप्शन अगर ते प्राईम मिनिस्टरने जरी केलेलं असेल ते करप्शन तर त्याच्या अंतर्गत देखील एक प्रकारे इन्व्हेस्टिगेशन करू शकतो. याच्यामध्ये Prime Minister, Union Government Minister, Member of Parliament, Group A, Group B, Group C याचे ऑफिसर्स हे सगळे याच्यामध्ये या इन्क्वायरीमध्ये इन्क्लूड असतात लोकपालच्या. आणि प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट याला पण एक प्रकारे प्रोटेक्ट करण्याचं काम जे आहे ते एक प्रकारे लोकपाल करतो. आणि सेंट्रल व्हिजिलन्स कमिशनला त्यांची जी कंप्लेन असेल लोकपालची, सेंट्रल व्हिजिलन्स कमिशनला म्हणजे जी व्हिजिलन्स देखील आहे ती करप्शन रिगार्डिंग काम करते, त्यांना पण त्यांचे रिपोर्ट देऊ शकतो. आणि लोकपाल जो आहे की एक प्रकारे इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी ऑर्डर देऊ शकतो सीव्हीसीला आणि जे नंतर रिपोर्ट आलेले आहेत ते पार्लिमेंटमध्ये सादर करू शकतो. आणि याला जे लोकपालला आहेत की सिव्हिल इन्क्वायरी कोर्ट याच्या अंतर्गत पॉवर आहेत की सिव्हिल इन्क्वायरी करू शकतो लोकपाल, एक प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन करू शकतो, इन्क्वायरी अँड इन्व्हेस्टिगेशन करू शकतो. आणि एक प्रकारे अटॅचमेंट ऑफ असेट्स म्हणजे ज्या पण असेट्स त्याच्यामध्ये आहेत की त्या गोळा करून एक प्रकारे करप्शन किती केलेलं आहे ते बघू शकतो आणि इरॅडिकेशन ऑफ करप्शनसाठी प्रयत्न करू शकतो, म्हणजे भ्रष्टाचार संपुष्टीसाठी प्रयत्न करू शकतो. आणि त्याच्या ज्या डायरेक्शन्स आहेत की सीबीआयला पण सांगू शकतो की आम्ही अशा पद्धतीच्या केसेसचं इन्व्हिटेशन केलेलं आहे, तर तुम्ही आम्हाला प्लीज याच्यामध्ये मदत करून एक प्रकारे आम्हाला रिपोर्टिंग द्या. आणि 2019ला पिनाकी चंद्र घोष यांची एक प्रकारे लोकपाल म्हणून नेमणूक केलेली आहे. प्रेसिडेंट ऑफ इंडिया जे आहेत तर त्यांनी त्यांची ओथ जी आहे ती ऍडमिनिस्टर आपल्या राष्ट्रपतींनी केलेली आहे पिनाकी घोष यांची. ओके, अशा पद्धतीने आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज बघितल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.